उत्तमराव शिंदे होते, शंकर अण्णांचे खंदे समर्थक, पहलवान गडी, पण शब्दाचे वार करत होते. या मतदारसंघामध्ये पहिल्या प्रथम अशा प्रकारची कीड लागलेली आहे. 2.5 वर्षाची हवा डोक्यामध्ये गेल्यानंतर माणूस ज्या पद्धतीने राजकारण करतोय, ज्या पद्धतीने त्यांनी पवारसाहेबांवर टीका करण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्या विरुद्ध आम्हाला त्याला पराभव करायचा, यासाठी शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून मी आपल्याला आव्हान करणार आहे. दादागिरीची भाषा मला फार येते, फक्त मी बंधनात आहे, रेप्युटेशनमध्ये म्हणून आहे. पुण्याचा एकतरी गोंड घेऊन आले होते लोकसभेच्या निवडणुकीला. बाबू आहे का इकडे? तो गुंड आला आणि त्याला रिव्हॉल्वर लावली, काम करायचं नाही, नाहीतर तुला उचलून नेन गोळ्या घालू. काय त्याचं नाव होतं? कानकटे का काय? ते मला नंतर कळलं. मी त्या कॉलेजचा हेडमास्टर आहे. याच्या पुढे जर एका कार्यकर्त्याला कोणी जरी दादागिरी केली तर बाकी सगळं बाजूला ठेवीन, जो करेल त्याला त्याच पद्धतीने उत्तर शशिकांत शिंदे देईल. किती दबाव, किती लोकांना हॅरेसमेंट. SP चांगले आहेत, खालचे हवालदार आहेत ना, ते चाले दलाल आहेत. जरा प्रांताध्यक्षाची क्षमा मागतो, जरा मला आज बोलावं लागणार आहे. काय झालं, सुसंस्कृतपणा करून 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 मी पण शिथिल झालोय. आमच्या एका मंडळामध्ये आता परवाच्या दिवशी पूर्ण मंडळ बोलले नाही आम्हाला शिंदे साहेबांच्यावर जायचं. त्या हवालदाराने फोन केला, मंडळामध्ये राजकारण आणू नका नाहीतर कारवाई करू. तुझ्या बापाची आहे. त्याला मी फोन करून सांगितलं, ह्याच्या पुढे जर असं पाय केलंस तर पोलिसाची वर्दी बघणार नाही. पोलीस सगळे चांगले आहेत माझे, त्यांना पण वाटतं ह्यो नालायक माणूस गेलाच पाहिजे. ग्रामसेवक, पोलीस पाटील सगळ्यांना त्रास आहे. प्रति मुख्यमंत्री आणि पंतप्रधान अमित शहा असल्यागतच बोलत असतो. त्याला मी एवढंच सांगितलं, त्याचं काय जर आता याच्या पुढं कळलं तर गाठ माझ्याशी आहे. गरिबांना काय त्रास देतो? खोट्या खोट्या गुन्हे दाखवायचे, खोट्या खोट्या केसेस टाकायला लावायच्या, धाडी टाकायला लावायच्या. आमच्या तर त्या दिनेश सनदच्या हॉटेलमध्ये 3 वेळा गॅस.